भावी मुख्यमंत्री सगळ्या संगमनेरमध्ये झळकलेले फ्लेक्स. मतदान झाल्यावर निकालाच्या आधी भावी आमदार लिहिलेले फ्लेक्स लावणं महाराष्ट्राला नवं राहिलं नाही, पण संगमनेरमध्ये पॅटर्न थोडा वेगळा होता. इथं फ्लेक्स लागले होते भावी मुख्यमंत्र्यांचे. सलग 8 वेळा निवडून आलेले बाळासाहेब थोरात ट्रिपल हॅट्रिक पूर्ण करतील, राज्यात महाविकास आघाडीची सत्ता आली तर मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून पुढे येतील, हा फ्लेक्स लावणाऱ्यांचा कॉन्फिडन्स. त्यात समोर सुजय विखे पाटील नसल्यानं ही लढत आणखी सोपी झाल्याची चर्चा झाली. प्रचार झाला, मतदान झालं, निकाल लागला आणि सगळ्यात आधी काय घडलं असेल तर भावी मुख्यमंत्री लिहिलेले फ्लेक्स निघाले. बाळासाहेब थोरातांच्या गडाला धक्का बसला. 10,560 मतांनी बाळासाहेब थोरात पराभूत झाले. चर्चा पराभवाची झाली तशीच विजेत्याची झाली. नगरसेवकही नसलेल्या माणसानं बाळासाहेब थोरात यांचा पराभव केल्याची झाली. थोरात यांचा पराभव करणारे अमोल खताळ आहेत कोण? कुठल्याही लाटेत अभेद्य राहणारा संगमनेरचा गड त्यांनी भेदला कसा? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोल भिडू. संगमनेरमध्ये थोरातच जोरात हे चालत आलेलं समीकरण. इथं थोरात यांच्या संस्था, कारखाने, अगदी वडिलांपासून चालत आलेला मोठा वारसा. त्यात फक्त संगमनेरमध्ये नाही तर सगळ्या नगर जिल्ह्यात होल्ड. स्वतः निवडून येत आमदार निवडून आणण्याचं कसं परफेक्ट जमणारं. लाभार्थ्यांचं गणित मोठं, कार्यकर्त्यांची फळी मोठी, साहजिकच थोरातांचा आत्मविश्वास सुद्धा मोठा. पण यंदा या बालेकिल्ल्याला पहिलं आव्हान दिलं सुजय विखे पाटील यांनी. लोकसभेला झालेल्या पराभवानंतर सुजय विखे संगमनेरमध्ये ऍक्टिव्ह झाले होते. बाळासाहेब थोरात यांच्या विरोधात तेच उभे राहतील अशी चर्चा सुद्धा झाली. पण जयश्री थोरात यांच्याबद्दलचं वक्तव्य विखे पाटलांच्या उमेदवारीवर फुली मारणारं ठरल्याची चर्चा झाली. त्यानंतर प्रश्न होता, थोरात यांच्या विरोधात कोण? त्याचं उत्तर अगदी ऐनवेळेस मिळालं, शिंदेंच्या शिवसेनेकडून अमोल खताळ. अमोल खताळ आमदार, महापौर, नगरसेवक सोडा, साधे ग्रामपंचायत सदस्य सुद्धा नव्हते. त्यांना राजकीय पार्श्वभूमी नव्हते, संस्थांचं पाठबळ असण्याचा विषयच नव्हता. बलाढ्य बाळासाहेब थोरात यांच्या विरुद्ध स्वतः उभा न राहता खताळ यांना उमेदवारी देत सुजय विखेंनी माघार घेतल्याची चर्चा झाली. पण सुजय विखे एक वाक्य सातत्यानं सांगत होते, बाळासाहेब थोरातांचा पराभव होऊ शकतो. त्यांचा विश्वास जसा आपल्या यंत्रणेवर होता तसाच तो अमोल खताळ यांच्यावर सुद्धा होता. अमोल खताळ यांची सगळ्या संगमनेरला असलेली पहिली ओळख म्हणजे सायबर कॅफे चालक. खताळांचं मूळ गाव धांदरफळ खुर्द. गावाकडे शेती, वडील शेतीत राबणारे. पण स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी खताळ संगमनेर शहरात आले. बस डेपोच्या समोर एका छोट्या जागेत सायबर कॅफे सुरू केलं आणि इथंच डाव बसायला सुरुवात झाली. या सायबर कॅफेमध्ये शाळांचे, कॉलेजचे अर्ज भरायला लोक यायचे, ऑनलाईन कामं करून घ्यायला शेतकरी यायचे. मग कुठल्याही योजनेचं काम करून घ्यायचं म्हणलं की लोक अमोल खताळ यांचं सायबर कॅफे गाठायचे. मग बरेच प्रश्न कॉम्प्युटरऐवजी खताळ स्वतः सोडवायला लागले. या सगळ्यात त्यांचा लोकांशी असलेला थेट कनेक्ट वाढला. यातूनच खताळ यांची राजकारणात एंट्री झाली. त्यांचा पक्ष होता काँग्रेस आणि त्यांचे नेते होते बाळासाहेब थोरात.
तालुका लेवलला ते काँग्रेसचे पदाधिकारी सुद्धा होते, पण पुढे त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि तिथंच ठिणगी पडली. ठेकेदारीच्या मुद्द्यावरून त्यांचे आणि बाळासाहेब थोरात यांचे वाद झाल्याच्या चर्चा झाल्या. त्यांनी महाविकास आघाडीला रामराम केला, पण त्याचवेळी त्यांना हेरलं विखे पाटलांनी. खताळ विखे पाटलांसाठी भाजपसाठी काम करत होते, पण विखेंनी त्यांच्यावर एक वेगळी जबाबदारी दिली. सायबर कॅफेच्या माध्यमातून मिळवलेला अनुभव त्यांना पुन्हा फायद्याचा ठरेल अशी जबाबदारी. राधाकृष्ण विखे पाटलांनी अमोल खताळ यांना संगमनेर तालुका संजय गांधी निराधार योजनेचं अध्यक्षपद दिलं. एखादी योजना लोकांपर्यंत पोहोचवणं, त्याचा लाभ त्यांना मिळवून देणं ही सगळी प्रक्रिया खताळ यांना तोंडपाठ. त्यामुळं या योजनेचं काम करून दिलं या निकषावर खताळांनी आपली लाभार्थ्यांची गणितं तयार केली. सामान्य लोकांपर्यंत ही योजना थेट पोहोचत असल्यानं खताळ यांचा कनेक्ट आणखी वाढला, ज्याला जोड पक्ष संघटनेची आणि विखेंच्या यंत्रणेची सुद्धा होती. या जबाबदारीमुळे एक गोष्ट घडली होती, ते म्हणजे फक्त सायबर कॅफे पुरते मर्यादित न राहता खताळ सगळ्या तालुक्यात पोहोचले. मग याला जोड मिळाली एका आंदोलनाची. खताळ यांनी संगमनेर स्वतंत्र जिल्हा घोषित व्हावा म्हणून उपोषणाचं अस्त्र काढलं. यामुळं त्यांच्या मागं लोकांचा पाठिंबा उभा राहिला. ग्रामपंचायत सदस्य नसलेले अमोल खताळ सगळ्या मतदारसंघात पोहोचले. हा अंडरकरंट सुजय विखेंनी ओळखला आणि शिंदेंच्या शिवसेनेचं तिकीट अमोल खताळ यांना मिळालं. बाळासाहेब थोरात विरुद्ध अमोल खताळ हा सामना नक्की झाला, पण लढाई तिकीट मिळवण्यापर्यंतच नव्हती. आव्हान बाळासाहेब थोरात यांचं मोडून काढायचं होतं. त्यासाठी आखण्यात आली स्ट्रॅटेजी. यात पहिला डाव होता विखेंची यंत्रणा. नगरचे स्थानिक पत्रकार सांगतात की विखे संगमनेरमध्ये लक्ष घालणार नाहीत आणि थोरात शिर्डीत लक्ष घालणार नाहीत, हा इथला अलिखित संकेत. पण लोकसभा निवडणुकीला हा संकेत बदलला. नगर दक्षिण लोकसभेत निलेश लंकेंच्या पाठीमागे थोरातांचा फोर्स उभा राहिला. सुजय विखे यांचा पराभव झाला. न दिसणारी पण आखलेली लाईन पुसली गेली आणि संघर्षाला सुरुवात झाली. पण जयश्री थोरात यांच्याबद्दल झालेल्या वक्तव्यामुळे संगमनेरमध्ये विखे टिकणार नाहीत असं बोललं गेलं. तरीही विखेंनी इथं सभा घेतल्या, यंत्रणा लावली, शिर्डीतला फोर्स, लोणीतला फोर्स, सगळं काही खताळ यांच्या पाठीमागं उभा केलं. पाठीमागे विखे आणि समोर थोरात असल्यानं भाजपनं सुद्धा संघाच्या बेरजेची जोडणी करून दिली. विखेंनी पैलवानाच्या तयारीत कसूर सोडली नाही, पण पहिला डाव बसला कारण स्वतः पैलवानच कसलेला होता. खताळ यांनी फक्त विखेंच्या मदतीवर अवलंबून न राहता स्वतःही सगळा मतदारसंघ पिंजून काढला. मतदारसंघात संस्था आहेत, लाभार्थी आहेत, पण पाणी, रस्ते, ठेकेदारी या प्रश्नांचं काय, ही प्रचाराची लाईन खताळ यांनी लावून धरली. मतदारसंघात त्यांची यंत्रणा नसली तरी जनमत आपल्या बाजूने करण्यावर त्यांनी भर दिला. त्यात त्यांनी राजकीय महत्वाकांक्षा असलेले अनेक तरुण जोडून घेतले.
थोरातांच्या एक हाती वर्चस्वामुळं कित्येकांना राजकीय संधी मिळाली नव्हती. या सगळ्यांची नाराजी आणि इच्छा खताळ यांनी आपल्या बाजूने वळवली. थोरात यांच्या विरोधात बांधलेली ही मोठ निर्णायक ठरली, कारण हे सगळे तरुण आपापल्या राजकीय महत्वाकांक्षेमधून आणि थोरातांना पर्याय उभा राहील या शक्यतेमधून पुढे आले आणि खताळ यांच्या मागे मोठी ताकद लागली, जी कदाचित थोरात यांना अपेक्षित नव्हती. कारण खताळांना विजयी करणारा पुढचा डाव म्हणजे बाळासाहेब थोरात यांनी न खेळलेला डाव. थोरातांना कोणी हरवूच शकत नाही, संगमनेरचा गड भेदलाच जाऊ शकत नाही. या आत्मविश्वासामुळे थोरातांच्या कार्यकर्त्यांनी संगमनेरमध्ये फारसं लक्ष दिलं नसल्याची चर्चा झाली. स्वतः थोरात सुद्धा राज्यभरात काँग्रेसच्या उमेदवारांच्या प्रचारात व्यस्त राहिले. त्यातही शिर्डीत राधाकृष्ण विखे पाटील यांना हरवण्यासाठी थोरातांनी जोर लावला आणि त्या नादात संगमनेरमध्ये लक्ष कमी पडल्याची चर्चा झाली. भावी मुख्यमंत्रीपदाचा कॉन्फिडन्स पुन्हा आमदार होण्यापर्यंत पोचला नाही. ओव्हर कॉन्फिडन्सवर डाव निसटला. सुप्त अँटी इन्कम्बन्सीला विखे खताळ जोडीनं दिलेल्या हवेमुळं बळ मिळालं आणि थोरातांचा करेक्ट कार्यक्रम झाला. संस्थांच्या, कारखान्यांच्या, इतिहासाच्या, यंत्रणेच्या आणि आत्मविश्वासाच्या बळाला सायबर कॅफेतल्या तीन भिंतींमध्ये राहून सुरू झालेल्या समाजकारणानं हादरा दिला. अर्थात जोड विखेंची होती, पण खरा डाव खताळांचा होता. गड ढासळतात, फक्त धडक दिली पाहिजे हे दाखवून देणारा.